नमस्कार मित्रांनो, माझं नाव साधना. आपल्या या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी एका खेडेगावात राहायचे. शेतामध्ये आमचं घर होतं. आजूबाजूला घरं होती, पण जराशी लांब होती. एक दिवशी झालं असं, संध्याकाळची वेळ होते. मी तशी घरी एकटीच असायचे, पण नुकतंच चोरांची भीती सुटली होती. त्यामुळे मला घरात एकटीला राहू वाटत नसायचं. मी घरी एकटी होते, मात्र माझं कशातच मन लागायचं नाही. संध्याकाळी नको वाटायचं. त्यावेळेस मी आमच्या शेजारी एक तरुण राहायचा, म्हणजे त्याचं सगळं कुटुंब राहायचं. मग काय, मी एक दिवशी त्यांच्याच घरी गेले. त्यावेळेस ते म्हटले की तुम्ही अचानक कशा काय? मी म्हटलं की अहो, चोरांच्या भीतीने आले इथे. त्या दिवशी त्या शेजारच्या आत्या होत्या. मग मी त्यांच्या घरी राहू लागले. त्यांचं घर तसं चांगलं होतं. त्यांच्या घरी पण लोकं असायची, घरातले कुटुंबातली माणसं होती. असंच मी त्यांच्या घरी रोज संध्याकाळी झोपायला जात होते. पण एक दिवशी घरी कोणी नव्हतं आणि त्यांच्यातला कुणाल नावाचा तरुण, म्हणजे तो मुलगा, तो एकटाच होता. कुणाल तसा त्याचं लग्न झालं होतं, पण त्याच दिवशी घरातले सगळे कुठेतरी बाहेर गेले होते आणि त्या दिवशी कोणी येणार नव्हते. मी त्या दिवशी त्यांच्या घरी झोपायला गेले तर बाई गं, त्याने माझ्यासोबत जे केलं तो अनुभव अजून पण माझ्या डोळ्यासमोर असाच आहे. मी त्याला नाही पण म्हणू शकले नाही. माझी खूपच मजबुरी होती. त्या दिवशी नक्की काय घडलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव साधना आहे. मी दिसायला सुंदर देखणी होते. आमचं घर गावापासून खूपच लांब इकडे वाडीत शेतामध्ये होतं. शेजापाजाऱ्यांचे आमचे सगळ्यांचे संबंध चांगले होते. मी तरुण, दिसायला सुंदर आणि तेवढीच आकर्षक होते. सगळ्यांना माझा स्वभाव माहीत होता. मी किती मन मिळाऊ आणि किती आपलेपणाने राहते. त्याचसोबतच आमच्या घरापासून लांब लांब घरं आहेत. मी त्या दिवशी सकाळी गावामध्ये गेले होते. माझं थोडंसं काम होतं. त्याच वेळेस गावातल्या माझ्या ओळखीच्या बाया तिथे जमल्या होत्या. त्यांचा एकच विषय होता, गावात चोर सुटलेत आणि बाई गं, एकटं कोणी घरात असलं की नेहमी येतेत आणि काही पण उचलून नेतेत. ते ऐकून मला खरंच खूपच वेगळं वाटलं आणि भीती पण तेवढीच वाटली. सुरुवातीला मला वाटलं की ह्या गावातल्या बाया काही खरं नसेल, उगीच मला घाबरवण्यासाठी बोलत असतील.
मात्र एक दोन ठिकाणी पण मला तसंच ऐकायला भेटलं. मग काय, मी कशीबशी त्या दिवशी वस्तीवर शेतामध्ये आले. स्वयंपाक वगैरे उरकलं, मात्र डोळ्यासमोर तोच सकाळचाच विषय येऊ लागला आणि मला एकटीला घर खायला उठलं. तशी मी एकटी कधी नसायचे, पण माझ्या सासूबाई आणि मी राहायचो. माझ्या सासूबाई माझ्या नंदेकडे गेल्या होत्या काही दिवसांसाठी आणि घरी मालक पण ड्रायव्हर असल्यामुळे सतत बाहेरगावी. मला काही सुचत नव्हतं. मी कशी एकटी राहणार ते माझे मला समजत नव्हतं. थोडा वेळ वाट पाहिली, मात्र बाई गं, माझं लक्ष लागेना. शेवटी आमच्या घराच्याच अगदीच काहीच अंतराने जवळच बाजूच्या शेतामध्ये एक कुटुंब होतं आणि ते सगळं आपल्या परिवारासोबत असायचे. घरात 5-6 माणसं होती. त्यामुळे मी म्हटलं की जावं तिकडेच त्यांच्याकडेच, म्हणून मी त्यांच्या घरी गेले. आत्या म्हणायची, मी त्यांना त्या घरी होत्या. मला म्हटले की काय गं साधना, आज कसं काय येणं केलं आणि एवढ्या उशिरा? अगं संध्याकाळचे 10 वाजत आले. त्यावेळेस तिथे गेल्यावर मी सगळं प्रसंग सांगितला. त्या पण थोड्याशा घाबरल्या आणि म्हटल्या की होय गं, रानातली वस्ती आपल्याला तर खूपच काळजी करण्यासारखं आहे. मी म्हटलं की आत्या, इथे मी झोपू का? त्यावेळेस त्या म्हटल्या हो झोप ना, बिचारी तू एकटी तरणी ताटी आणि कुठे झोपणार एकटी घरी, भीती वाटण्यासारखंच आहे. मग काय, त्या म्हटल्यानंतर आम्ही सगळे तिथेच गेलो. त्या हॉलमध्ये झोपायच्या, त्यांच्याच बाजूला मी अंथरूण टाकलं आणि घरात तसे खूप सगळे लोकं पण होते, पण त्याच्यात एक जण होता घरातला, तो तरुण. त्याची नजर मात्र माझ्यावरच. तो पहिल्यापासून मला पसंत करायचा, पण मी कधी त्याला तशी संधी दिली नाही, कारण की मी एवढी त्याला पसंत करत नसायचे. मला त्याच्यामध्ये असं काहीच आकर्षक वाटत नव्हतं. त्याची बायको पण होती, पण त्याला मीच आवडायचे. तो म्हणायचा तुम्ही खूपच सुंदर आणि देखण्या दिसताय. मी मात्र त्याला टाळण्याचा प्रयत्न करत असायचे. रोज मी त्यांच्या घरी जायचे. त्यांच्या घरी गेले की बोलण्यातच खूप वेळ जायचा. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय, मी त्यांच्या घरी नेहमीप्रमाणे गेले होते. घरी मात्र नेहमीप्रमापेक्षा मला शांतता जाणवली. मग मी घरात गेल्यानंतर आवाज दिला तर त्या आत्या पण नव्हत्या घरी. त्याच वेळेस तो तरुण आला, म्हणजे त्यांचा मुलगा.
तो बाजूलाच बसला होता. मला पाहिलं आणि म्हटला की काय हो, आज लवकर आलात? मी म्हटलं की हां आले, लवकर जेवण झालं आणि काही घरी तर बसायचंच आहे, म्हणून मग मी इकडे आले आहे. आत्याबाई कुठे गेल्या? त्यावेळेस तो सांगू लागला की सगळेजण बाहेरगावी गेलेत. मी म्हटलं बाहेरगावी कुठे? त्यावेळेस तो म्हटला की माझ्या बहिणीच्या घरी थोडासा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि मग तिने सगळ्याला सांगितलं होतं म्हणून सगळे गेलेत. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. आणि तुम्ही? त्यावेळेस तो म्हटला की घरी जनावरं वगैरे आहेत, संध्याकाळचं कोणीतरी माणूस लागतंय, म्हणून मग मी म्हटलं की मी थांबतो, तुम्ही सगळे जावा. त्यावेळेस तो म्हटला की वहिनी तुम्ही नका काळजी करू, अगदी निवांत गाढ झोपी जावा, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही, असंही आपण घरी एकामेकाला आहे सोबत. बाई गं, त्याच्या मनात काय होतं ते मला कधीच समजलं नाही. आम्ही बोलतच बसलो होतो. समोर TV लावला होता, पण माझं लक्ष आज काय माहीत त्याच्याकडेच जात होतं. त्यावेळेस तो म्हटला की तुम्ही एकट्या राहता, तुम्हाला भीती वाटते, पण इथे आल्यावर कसं वाटतं? मी म्हटलं कसं वाटायचं, तुम्ही वगैरे असता घरी आणि आत्याबाई आणि सगळेजण असतात, त्यामुळे काही वाटत नाही, म्हणून मग मी इकडे येते ना. तो म्हटला काही पण म्हणा, पण तुमच्या सौंदर्यात खूपच भर पडले. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. तो असा का म्हटला ते मला समजलं नाही, मात्र त्याची नजर चांगलीच माझ्यावर खेळली होती. तो म्हटला की आधी आणि आतामध्ये खूपच फरक आहे. आता तुम्ही किती तजेल आणि टवटवीत अगदी देखण्या दिसता. मी म्हटलं कशाने? तो म्हटला की नाही, आधीपेक्षा आणि आतामध्ये खूपच तुमच्यात बदल झाला. कसं काय हो? मला त्याच्याविषयी काहीच समजत नव्हतं की त्याला नक्की कोणत्या गोष्टीसाठी म्हणायचं आहे. तो म्हटला की आधी खूपच सडपातळ होता, मात्र आता चांगल्या भरून आलात. त्यावेळेस मी खूपच लाजले होते. सरळच तो असं म्हणत होता, पण त्याच्या मनात जे काही आहे तो उघडपणे आणि स्पष्टपणे बोलत होता. तो म्हटला की खूप दिवसापासून मला एक गोष्ट तुम्हाला बोलायची होती, पण तुम्ही मला बघितलं की अगदीच तोंडच फिरवता आणि मला बोलण्याचा प्रयत्न पण नाही करत. का हो वहिनी, तुम्हाला मी आवडत नाही का? आणि माझ्याशी बोललेलं तुम्हाला आवडत नाही का? तसं असेल तर सांगा, मी तुम्हाला अजिबात बोलणार नाही. मी म्हटलं अहो नाही भाऊजी, तसं काही नाही, पण तुम्हाला तर माहीत आहे घरचे तुमच्या आणि माझ्या अगदीच वेगळाच अर्थ घेतील, म्हणून मी तुम्हाला तर माहीत आहे माझं वागणं. तो म्हटला की हो, तुम्ही खूपच संस्कारी आहात.
पण काय करायचं, एवढ्या तुम्ही देखण्या असून पण एकट्यासारख्या राहता. कधीतरी आनंद घ्या ना स्वतःच्या सुखासाठी. मी म्हटलं, कसला आनंद? त्यावेळेस ते हसले आणि म्हटले की कसला आनंद म्हटल्यावर काय म्हणणार मी? अहो तुम्ही एवढ्या देखण्या आणि सुंदर आहात, आकर्षित. तुम्हाला मी खूप दिवसापासून पसंत करतो. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की तुमच्यासोबत काही वेळ घालवायचा. माझ्याकडून नक्कीच तुम्हाला खूपच सुख भेटेल आणि मी तुमचं मन जिंकून घेईन. पण तुम्ही मला कधी अशी संधीच देत नाही, असं तो मला बोलत होता. मी मात्र खूपच लाजले होते. पण आता मला पण गरज होती, कारण की खूप दिवस झालं मला अगदी जीवापाड प्रेम करणारं कोणीच नव्हतं. असंही आज खूप इच्छा पण दाटून आली होती. खूप दिवसानंतर माझं मन पण हलकं आणि शांत होणार होतं. त्यावेळेस मी म्हटलं, मी तुम्हाला कधी नाही म्हटले, फक्त काही गोष्टींना मर्यादा असते. तुम्ही कुठे पण पाहिलं की हसता आणि बोलण्याचा प्रयत्न करता. आपल्या दोघात चालतं हो, पण बाकीच्या लोकांना. तो म्हटला की तुम्ही म्हणत असेल तर आपल्या दोघातच राहू द्या, मी कशाला गावभर करेन. पण मात्र आज काही पण झालं तरी आपल्या दोघात काहीतरी व्हायला पाहिजे आणि मला नाही राहणार. तुम्ही पण एकटे आणि मी पण एकटे आहोत एवढ्या मोठ्या घरामध्ये, आणि आपल्यामध्ये जर काहीच होत नसेल तर ही गोष्ट खूपच माझ्या मनाला लागेल, असं तो मला म्हणत होता. पण काय माहीत, माझं पण मन त्याच्याविषयी एवढं आकर्षक झालं होतं की आता मला काय होतंय हे मी शब्दातसुद्धा सांगू शकणार नाही. त्यावेळेस मी म्हटलं, मी कुठे नाही म्हटले, तुम्ही जसं म्हणेल जे म्हणेल ते करायला मी तयार आहे, तुम्ही फक्त पुढाकार घ्या, असं मी म्हणताच बाई गं, त्याने क्षणाचा पण विलंब नाही केला. तो माझ्या शेजारीच आला आणि बसला. म्हटला की एवढं का हो मला तरसवता, इतका दिवस का माझं मन पाहिलं, तुम्हाला काय माहीत माझ्या मनाची वेदना किती होत होत्या. मी म्हटलं की जाऊ द्या, आज आहे ना, आज तर मला समजेल तुम्ही किती मला प्रेम करता ते. त्यावेळेस मग काय, तो सुरू झाला. काही बोलण्याच्या आधी ओठांवर ओठ टेकले आणि आमच्या दोघांचं ते सुंदर नातं घट्ट होत गेलं. कसलंच भान उरलं नाही. खऱ्या प्रेमात किती ताकद होती हे दिसत होतं. इतक्या दिवस मी त्यांच्या घरी येत होते काही कारणामुळं, काही भीतीमुळे, मात्र मला असाच आनंद कधीच मिळाला नाही. तो वेड्यासारखं मला प्रेम करू लागला.
आणि थांबायला तयारच नव्हता. मला पण आज त्याला थांबवायचं नव्हतं. मनसोक्त मला पण सुख मिळत होतं. मी मात्र तो म्हणेल तसं आणि ते म्हणेल ते सगळं द्यायला तयार झाले होते. मग काय, ती रात्र खूपच सुंदर गेली माझ्या आयुष्यातली. खूप दिवस मी त्याच्यापासून लांब होते, पण आता मात्र मला असं वाटू लागलं की काही दिवसांपूर्वीच जर मी ह्याच्यासाठी खूप काही केलं असतं तर मला खरंच माझ्या जीवनात आनंद मिळाला असता. तो मला सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागला. मला वाटलं थोड्या वेळानंतर तो थकून जाईल, पण नाही. ती रात्र चांगलीच एकमेकांच्या मिठीत आणि सुखात घालवली. त्याने वेड्यासारखं सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव मला दिले आणि खरंच माझी इच्छा मनाची पूर्ण केली आणि माझं मन खूप दिवसानंतर असं शांत झालं. मी पण जास्त त्याचा वेळ नाही घेतला. रात्रभर आम्ही दोघांनी आनंद घेतल्यानंतर खूपच आळस आला होता. सकाळी उठायला खूप उशीर झाला. उठल्यानंतर मी त्याला म्हटलं की जाते मी, मात्र तो ऐकायच तयार नव्हता. तो म्हटला की अजून आनंद घ्यायचा आहे मला. मी म्हटलं एवढं झालं तरी मन नाही का भरलं? तो म्हटला की मन नाहीच भरणार तुमच्यासोबत राहायला, कारण की तुम्ही खूपच कमालीचे आहात. मी हसले आणि नंतर घरी आले. बाई गं, त्या दिवशी दिवसभर खूप आळस होता आणि आराम करून घालवला. रात्री पुन्हा तोच आणि क्षण माझ्या डोळ्यासमोर. मी तेव्हा पण आनंद घेतला. तर कशी वाटली माझी आणि ही कथा ते नक्की कळवा. त्या दिवशी चोरांची भीती नसती तर हा आनंद मला मिळालाच नसता. त्याबद्दल चोरांना पण मी धन्यवाद म्हणते. आणि तुम्हाला कशी वाटली कथा हे नक्की कळवा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.